सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर Shravani रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे आपल्याला बनवायचे आहे ताजा मटर आणि मेथीपासून मेथी मटर मलाई. अशा पद्धतीने ही भाजी खूप सुंदर अशी चव लागते. चला मग आपण हे वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मेथी मटर मलाई करण्याकरिता एक जुडी मेथी मी निवडून घेतलेली आहे, अशा पद्धतीने स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि इथे 2 वाट्या ताजे मटर आहेत. आता छान हिवाळ्यामध्ये ताजे मटर येतात ते आहेत 2 वाट्या, आणि एक वाटी दुधावरची साय आहे. ही आपल्याला चमच्याने फेटून मग भाजी टाकायची आहे. ही फ्रेश साय आहे, तुम्ही क्रीमसुद्धा वापरू शकता फ्रेश. आता आपल्याला ही भाजी कट करून घ्यायची. सर्वात आधी हिला थोडीशी फ्राय करून घ्यायची, कट करून धुवूनच मेथी कट करायची. मी धुवून घेतलेली आहे, थोडीशी ओलसर आहे. आता ही आपल्याला कट करून घ्यायची आहे, चाकूच्या सहाय्यानं कट करून घेऊया. फ्राय केलं तरी चालतं किंवा डायरेक्ट टाकलं तरी चालतं. थोडंसं तेलात परतून घेऊया. आता बारीक कट करून घेतलेली आहे. आता मी गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचे, 5-6 काजू आणि 2 कांदे चिरलेले हे आधी भाजून घ्यायचे. आता आधी तेल टाकूया. एक पळी तेल टाकलेलं आहे. इथे तेल गरम झालेलं आहे. इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, थोडंसं दालचिनीचा तुकडा घेतला आहे, स्टार फूल घेतलेला आहे आणि एक 7-8 धने घेतलेले आहेत आणि 2 लवंग आणि 4 मिरे घेतलेले आहेत. हे टाकूया. आता लगेच काजू टाकूया याच्यामध्ये. काजू थोडे परतले की आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता कांदा टाकून घेऊया आणि छान असं भाजून घेऊया. कांदा छान भाजलेला आहे. एका भांड्यामध्ये काढून थंड झालं की आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून हे मेथी परतून घ्यायची. मेथी इथे परतून झाली आहे, गॅस बंद करून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला भाजी फोडणी द्यायची. गॅस पेटवून घेते मी. कढई छान गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठी पळी तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की छोटा बटरचा तुकडा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तेल गरम झालेलं आहे. आता ही आपली कांद्याची पेस्ट टाकून घ्यायची, जी आपण भाजून काजू आणि कांद्याची पेस्ट ती घ्यायची टाकून. हे बटर पण टाकूया, विसरलं होतं मध्ये टाकायचं, किंवा तूप पण टाकू शकता तुम्ही.
तर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 टोमॅटो बारीक करून घ्यायचे. तुम्ही असं पेस्ट करण्याऐवजी कांदा बारीक पण कापून टाकू शकतो असं. आता या कांद्याच्या पेस्टसोबत आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. गॅस कमी करून घेऊया. सगळ्यात आधी चवीनुसार लाल तिखट टाकायचे. थोडीशी हिरवी मिरची पण ॲड करू शकता. 1 चमचा हळद टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे, एक एक चमचा जिरे धनेपूड टाकायचे, एक छोटा चमचा गरम मसाला, 1 चमचा पनीर मसाला. आता हे मसाले थोडं भाजून घेऊया. 4-5 लसण आणि थोडीशी अद्रक ही मी अशी जाडसर वाटून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची. अद्रक लसण पेस्ट टाकल्यानंतर थोडंसं भाजून घ्यायचे अद्रक लसण पेस्ट. आता थोडंसं भाजून घेतले बघा मी इथं. आता याच्यामध्ये आपल्याला एक वाटीभर पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत. आता हे ह्याच भांड्यामध्ये पाणी टाकून घेऊया. थोडं तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं, मग आपल्याला टोमॅटोची ग्रेव्ही ॲड करायची त्याच्यामध्ये. कांद्याची पेस्ट छान तेल सुटायला लागलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता लगेच टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊया. 2 टोमॅटो मिक्सरमधून बारीक करून घेतले, भाजायची गरज नाही टोमॅटोला. आता असंच याला तेलामध्ये आपण कांद्याच्या पेस्टसोबत भाजून घ्यायचं छान. याला आपण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. 2 मिनटं मी कमी गॅसवर टोमॅटो टाकल्या, टोमॅटोची ग्रेव्ही टाकलो ना, ती भाजून घेतलेली आहे असं झाकण ठेवून. बघा किती छान तेल सुटायला लागलेलं आहे ग्रेव्हीला, तर छान भाजून झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही मेथी मटर मलाई केलात ना, खूप सुंदर अशी चव लागते. आणि थोडा पनीर मसाला ॲड केले ना की लहान मुलं आवडीनं खातात ही भाजी. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता पनीर मसाला, नाही टाकलं तरी चालतं. याच ग्रेव्हीमध्ये 1 वाटी पाणी आणखीन ॲड करायचं. मग आपल्याला नंतर पाणी टाकायची गरज नाही. पाणी टाकल्यानंतर थोडंसं हे शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये काय करूया, हे ताजे मटर आहेत ना, छान कोवळे मटर आहेत, ते टाकून घ्यायचं, म्हणजे छान परतून घ्यायचं हे नरम होईपर्यंत. एक 5 ते 7 मिनटं असंच ही भाजी शिजवून घ्यायचं. मग आपल्याला मेथी आणि मलाई टाकून घ्यायची आहे. त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आधी. आता झाकण ठेवूया आणि 5 मिनटं असे छान भाजी शिजू देऊया.
इथे 5 ते 6 मिनटं मी मटर टाकून छान शिजवून घेतलेले आहेत. हे बघा, हाताने तुम्ही चेक करू शकता, नाही शिजले तर तुम्ही आणखीन थोडंसं शिजवून घेऊ शकता. हे बघा, छान शिजलेले आहेत मटर. आता याच्यामध्ये आपण फ्राय केलेली मेथी ॲड करूया. पाण्याचा वापर करायचा नाही आता आपल्याला. मेथी टाकली की थोडं मिक्स करून घेऊया छान असं. आता ही वाटीतली मलई मी एका मोठ्या भांड्यात काढून फेटून घेतलेली चमच्याने. ही ताजी मलई आहे. आता ही 2 चमचे टाकूया आधी, मग नंतर उरलेली नंतर टाकायची आपल्याला. आता मलई टाकलं की छान असं मिक्स करून घेऊया मलई भाजीमध्ये. मलई टाकल्यानंतर व्यवस्थित असं भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आपल्याला मलई टाकल्यानंतर फक्त एखादा मिनिट ही भाजी वाफून घ्यायची. आता याच्यामध्ये काय करूया, 1 चमचा कसुरी मेथी हाताने चोळून टाकायची. कसुरी मेथीने खूप सुंदर अशी चव येते कोणत्याही भाजीला. अशी हाताने बारीक करून अशी टाकायची. मिक्स करून घेऊया. कसुरी मेथी टाकल्यानंतर अगदी 1 चमचा टाकायची, जास्तही नाही. आता ही झाकण ठेवून 1 मिनिट फक्त भाजी ही वाफून घ्यायची आहे. मग आपली ही मलाई मटर मेथी छान तयार आहे. 1 मिनिट झालेला आहे. आपण मलाई टाकल्यानंतर ही भाजी शिजवून घेतलेली आहे. वास पण सुंदर यायला लागलेला आहे भाजीचा. बघा, तुम्ही एकदा नक्की करून पहा. हे भाजी आपली आता तयार आहे. कोथिंबीर आधीच टाकलं होतं आपण, आता टाकायची अजिबात गरज नाही. गॅस इथे बंद करून घेते मी. हे मेथी मटर मलाई इथे रेडी आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर ही भाजीची चव लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने ही तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर जरूर करा. धन्यवाद.